टीम केजरीवालचा काळ्या पैशांवरून हल्लाबोल, सातशे भारतीयांचे सहा हजार कोटी स्विस बँकेत असल्याचा आरोप. केजरीवालांच्या आरोपातील नावं सार्वजनिक करा, भाजपची मागणी. ऐन दिवाळीत मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करू, शेतकरी संघटनेचा इशारा. अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज पुन्हा एकदा मोठा गौप्यस्फोट केलाय. स्वित्झर्लंडच्या एच एस बी सी बँकेत भारतीयांची तब्बल सातशे खाती असून त्यामध्ये सहा हजार कोटी रुपयांची खाती असल्याचा खळबळजनक आरोप अरविंद केजरीवाल आणि त्यांचे सहकारी प्रशांत भूषण यांनी केलाय. यामध्ये उद्योजक अंबानी बंधू, जेट एअरवेजचे नरेश गोयल आणि डाबरचे बर्मन कुटुंबीय यांचाही समावेश असल्याचं केजरीवाल यांचं म्हणणं आहे. दरम्यान रिलायन्सनं मात्र स्विस बँकेत आपली खाती नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. दुसरीकडे केजरीवाल यांच्या आरोपातली नावं सार्वजनिक करा अशी मागणी भाजपनं केली आहे. दिवाळीच्या सणाला लाखो शेतकऱ्यांवर अन्याय सुरू आहे. शेतकरी आंदोलनाला उतरले असताना सहकार मंत्री मात्र साखर सम्राटांच्या बाजूने उभे राहिले आहेत. त्यामुळे कुठल्याही मंत्र्यांचे राज्यभरात कार्यक्रम होऊ देणार नाही. तसंच दिवाळीला या सर्व मंत्र्यांच्या घराबाहेर बायका मुलांसह आंदोलन करू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी दिला आहे. पुण्यात साखर आयुक्त विजय सिंघल यांच्या गाडीची तोडफोड आणि जाळपोळ करण्यात आली आहे. राज्यात ऊसाच्या दरासाठीचं आंदोलन पेटत असतानाच ही जाळपोळ झाल्यानं यामागे संतप्त शेतकरी असण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. पुण्यामध्ये विधिमंडळाच्या अमृत महोत्सवानिमित्त कार्यक्रम झाला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या भाषणादरम्यान बेळगावच्या सीमा भागातल्या लोकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. देहूरोडमधल्या साईनगर भागात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यानं मारुती झेन कार जळून खाक झाली. गुरुवारी दुपारी ही घटना घडली. या आगीत पत्नी आणि दोन लहान मुलींना वाचवताना एक जण जखमी झाला.